देवगड महाळुंगे येथील श्रीदेव स्वयंभू लिंगेश्वर मंदिर अति प्राचीन असून हे लिंग स्वरूपात पाण्यात आहे. याच मंदिराबद्दल जाणून घेतलेली माहिती.
नमस्कार, मी नागेश दुखंडे. जाऊ देवाच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कोकणसाद लाईव्हच्या या कार्यक्रमात आम्ही देवगड तालुक्यातील या विविध ठिकाणच्या प्राचीन मंदिरांविषयी आम्ही अ, माहिती प्रसारित करत असतो. त्याबद्दल आज आपण आलो आहोत म्हावळुंगे या गावात. म्हावळुंगे गावा येथील या लिंगेश्वर या मंदिराच्या ठिकाणी आपण आता आलो आहोत. या ठिकाणचं जो काही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. चला तर. आता आपल्यासोबत या ठिकाणचे वतनदार आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या ठिकाणाबद्दल, या विशेष प्राचीन अ, मंदिराबद्दल माहिती. काय सांगाल या आपल्या अ, जे प्राचीन मंदिर आहे त्याविषयी आपण अ, इतिहास तुम्ही काय सांगाल?
मेन आमचं गाव आहे म्हावळुंगे आणि म्हावळुंगे गावामध्ये लिंगेश्वर देवस्थान आहे, कांदादेवीचं देवस्थान आहे, कानेश्वर मंदिर आहे, ब्राह्मणदेव आहे, नागेश्वर मंदिर आहे, एकांधाराचं मंदिर आहे, एकांधार अशी देवस्थानं आहेत. त्यातून एक हे देवस्थान असं म्हटलं की ह्या देवस्थानाची मोठी ख्याती आहे आणि मोठं हे आहे की आज इतिहास आहे की आज पाच दहा पिढ्या म्हटला तरी चालेल तुम्ही, पण त्यातून ह्या पिढीने जे केलं आहे म्हणजे ह्या दोन पिढ्यांनी असं केलं की इथे कोण पहिलं जायचं नाही आणि यायचं पण नाही, लांबून दर्शन घ्यायचं आणि लोक जायचे. आणि त्याच्यानंतर इथे आमच्या दोन चार पिढ्यांच्या अगोदर इथे लोक म्हणतात आणि आमचे पूर्वज पण म्हणत होते की इथे तोरसांच्या गाईचं धार वाहत होती. त्या लोकां त्यापासून लोकांना माहिती झालं की इथे स्वयंभूचं स्थान आहे आणि ते लिंगेश्वर आहे. तोरसांची गाय इथे तोरच बघायला यायची, काय व्हायचं गाय कुठे आहे. तर इथे तोरसांचा थोडासा इथे हातभार आहे. त्यातून मी स्वतः राणे आहे, म्हणजे आमची मी एकटा राणे नव्ह, ते राणे मंडळी आणि हे स्वतः घाडी गावकर आहेत, सुरेश यांची घाडी मंडळी आहे. असे या गावचे राणे म्हणून वतनदार आहे आणि गावकर म्हणून हे पण वतनदार, तोरस पण हे वतनदार आणि बाकी असलेली मंडळी. अरे आता ह्या देवाचं असं स्थान आहे की जत्रा कशी चालू झाली तर अशी जत्रा पहिले आम्ही लोक पाया पडून जायचे फक्त, त्या जत्रेच्या निमित्ताने ना असेच. मग इथे एक आमच्या राण्यांमधलं एक व्यक्तिमत्व बदलापूर ह्याला बदलापूरच्या ठिकाणी तिकडनं ते आले स्वतः बघून गेले आणि त्यांच्यावर एक महाराज आले, उपरकर महाराज म्हणून, ते <clears throat> देवाची पाणी करून गेले, बघून गेले इथे.
आणि एक दोन महिन्यांनी पुन्हा आमच्या गावात त्यांनी काही गावातले नामांकित व्यक्तींना त्यांनी एकत्र केलं आणि त्यांना त्यांच्याकडून माहिती घेतली, विचार की अशा आमचे वडील पण होते त्या टायमाला आणि गावकर सगळे मंडळी होते त्या लोक टायमिंगला. त्या लोकांकडनं त्यांनी विचारून घेतलं. मग ते देवाचं त्यांनी विचारून घेतलं, त्यांना विचारलं त्यांनी की आम्हाला इथे होम बिम पूजा करायला भेटेल का? तर त्यांनी सांगितलं देवाला विचारल्याशिवाय नाही करायचं तुम्ही काय. त्यांनी देवीला आमच्या विचारलं, त्याच्यानंतर तिथलं सगळं ते हे करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी होम होम पूजा केली. मग तिथून हळूहळू थोडी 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 जत्रा चालू झाली. चालू झालं मग ते उपरकर महाराज पाच सहा पाच सहा वर्ष असे यायला लागले. मग थोडे आमच्या गावातल्या स्थानिक लोकांना म्हणजे ते राणे असू दे, घाडी असू दे, चोर असू दे, लोकांना सांगितलं, तुम्ही पाळला नाही तर पुढे जाऊ नका, हे करू नका, ते करू नका. मग लोकांना थोडासा त्याला त्रास झाला लोकांना, हा बाहेरचा माणूस येऊन असा त्रास करतो आम्हाला आणि आमचा देव आम्हाला आहे. पण त्यांना त्या लोकांनी तुम्ही इथून जावा, मग आम्ही आमचं करू. मग तिथून ते बंद झाले. मग हे गावच करतो कार्यक्रम हे देवाचा. राणे, घाडी, चोरस आणि असलेली गावची मंडळी हेच लोक आता सगळं कार्यक्रम करतात. मग असं होता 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 आज ह्या गोष्टीला दहा पंधरा वर्ष झाली, जत्रा चालू एकदम व्यवस्थित झाली.
तर ह्या मंडळाचे जे खजिनदार आहेत अ, परब, ते आता आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या मंदिराविषयी अधिक माहिती. काय
नमस्कार, मी दीपक परब, म्हाळुंगे इथला स्थानिक रहिवासी आहे आणि हा जो आमच्या म्हाळुंगे गावामध्ये हे लिंगेश्वर स्वयंभू देवस्थान आहे, हे खरोखर म्हणजे निसर्गरम्य अशा ठिकाणी वाळामध्ये वाहत्या गंगेमध्ये आहे आणि खरोखर हे पावित्र्य मोठं राखलं जातं. इथे गावात असून दे, बाहेरून येणारे पर्यटक असून दे, ज्या ज्या लोकांना इथे यायचं असेल त्याने या ठिकाणी देवाला भेटण्या अगोदर किमान अकरा दिवस तरी आपण मच्छी मटणापासून लांब राहून इथे आलं पाहिजे दर्शनासाठी. आणि देवाची अशी ख्याती आहे की देव आपण जे जे मनामध्ये जे चिंतू ते त्या मनातल्या इच्छा कामना पूर्ण करतात. म्हणून आम्ही या देवाचं मनापासून आम्ही सेवा करतो. काही गोष्टीत मला सुद्धा अनुभव आलेला आहे आणि माझ्या उद्योगाचं नाव सुद्धा मी लिंगेश्वर आशीर्वाद डेव्हलपर असं त्या निमित्ताने मी ठेवलेलं आहे. तुम्हाला यात्रेबद्दल जर सांगायचं झालं साहेब, तर या गावाची यात्रा दोन दिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संपन्न होते, तीन दिवस. तर आदल्या दिवशी देवाची पालखी निघते आमच्या कांजादेवीच्या मंदिरातून, गावदेवीच्या इथून इथे पालखी मिरवणूक असते, ती या लिंगेश्वराच्या भेटीला येते आणि तिथून इथे आसनास्थन होते या सभामंडपामध्ये. आणि त्या दुसऱ्या रात्री त्या संध्याकाळपासून चार वाजल्यापासून दुसऱ्या सकाळपर्यंत आमचा कार्यक्रम शेड्यूल प्रमाण चालू असतो. या ठिकाणी रात्री आरती होते बारा वाजता, त्यानंतर सकाळी इथे देवदर्शन होतं, त्यानंतर दुपारी महाप्रसाद असतो, त्यानंतर जे काही स्थानिक भजनं असतात, इतरही गावाच्या वतीने आम्ही काही आयोजित कार्यक्रम ठेवतो या ठिकाणी. आणि बहुसंख्य लोक या पंचक्रोशीतील ज्यांना ज्यांना या देवाची ख्याती माहीत आहे, देवदर्शन घ्यायचं असेल, सर्व अनेक गावावरून, मुंबईवरून, परगावा देशातून लोक या ठिकाणी खास देवाच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीला येतात. आणि यापुढे सुद्धा आमच्या गावाच्या वतीने मी एक त्या मंडळाचा सदस्य म्हणून आमच्या सुद्धा काही म्हणजे इच्छा आहेत की आम्ही या देवाचा पर्यटन म्हणून या इथले गावकार आहेत यांची ज्या ठिकाणी हा परिसर सगळा आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही पर्यटन स्थळ म्हणून आपण शासनाकडून काहीतरी येणारा निधी घेऊन या देवाचा सर्वांगीण विकास, या गावाचा विकास कसा होईल हेच आमच्या समोर एक विजन आहे. आणि या लिंगेश्वरा चरणी आम्ही प्रार्थना करतो की आपला हे जे काय आमची इच्छा आहे, जी संकल्पना आहे ती पूर्तता करण्यासाठी त्यानेच आम्हाला सहकार्य करून आम्हाला शुभ आशीर्वाद द्यावेत, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
काय काय प्रसिद्धी दिली आहे या देवाने आपल्याला या
देवाला म्हणजे साहेब कसं आहे माहिती आहे, आम्ही ज्या ज्या ज्यापासून या देवाच्या या ठिकाणी मी आलो एक म्हणजे इथला नागरिक म्हणून मी खरोखर वेगळ्या बिकट परिस्थितीत होतो आणि देवाची सेवा करायला लागल्यापासून केवळ इथे झाडू मारण्यापासून तर लोकांच्या महाप्रसादाच्या द्रोण उचलण्यापर्यंत मी इथे सेवा करतो. आणि माझं खरोखर म्हणजे कायापलट, म्हणजे मी होता कसो आणि आता आज आहे कसो सांगण्याची गरज नाही देवाच्या ठिकाणी. पण खरोखर मला चांगलं माझ्या उद्योग व्यवसायात जिथे जिथे मी जातो तिथे त्या नावाची माझ्या प्रसिद्धी, माझ्या व्यापाराची प्रसिद्धी, भेटणारे लोक, लोकांनाही मी सांगतो. आणि माझ्या कार्डावरती सुद्धा मी ग्रेटिंग, माझं जे व्हिजिटिंग कार्ड आहे त्यावरती सुद्धा देवाची प्रसिद्धी म्हणून देवाचा सिम्बॉल आणि त्या लिंगेश्वराचं नाव मी तिथे ठेवलेलं आहे.
नक्कीच. तर अशा प्रकारे हे जे काही प्राचीन मंदिर आपल्या कोकणामध्ये अतिशय अशा दुर्गम ठिकाणी जे आहेत, ज्यांच्या अगोदर कोणाला माहिती नव्हती, ते आज आपण कोकण सादच्या माध्यमातून सगळं सर्वत्र पोहोचवत आहोत. कोकणसाद Live साठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.